कितीतरी वादळं येतील, ती अंगावर घेतली जातील. कितीतरी शत्रू तुटून पडतील, त्यांचे वार छातीवर झेलले जातील. आम्ही कधीच कुणावर वार करणार नाही, पण आलेला वार परतवल्याशिवाय राहणार नाही. हा निर्धार ज्या मातीनं, ज्या पाण्यानं, ज्या हवेनं इथल्या माणसाच्या रक्ता मांसात भिनवला, त्याला कायम क्रांतीसाठी जागं ठेवलं, तो माणूस म्हणजे भारत मातेचा सुपुत्र. नमस्ते Sahitya Utsav. भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून प्रस्तुत करीत आहोत प्रासंगिक कार्यक्रम मी भारतमाता बोलते. सहस्त्रावधी वर्ष इथल्या संस्कृतीला संवर्धित करणारी आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांचं संवर्धन संगोपन करणारी तुमची आमची भारतमाता आज थेट आपणा सर्वांशी संवाद साधणार आहे. तिच्या अनेक स्मृतींना तीच उजाळा देईल. तिचं वर्तमान, त्यात झालेल्या जखमा सुद्धा तीच व्यक्त करेल आणि भविष्यातील तिच्या मनात असलेल्या आकांक्षाही ती तुमच्या आमच्या पुढ्यात ठेवेल. तिच्या मनातील भावना तिचेच शब्द. संहिता लेखन आणि सादरीकरण रेश्मा मोरे, तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. Sahitya Utsav प्रस्तुत करीत आहे प्रासंगिक कार्यक्रम मी भारतमाता बोलते.
हिमालयाची उंची गाठून सह्याद्रीचं लेणं लेऊन, हिमालयाची उंची गाठून सह्याद्रीचं लेणं लेऊन, गिरीशिखरांच्या दागिन्यांनी मी नित्य नवी सजते. ओळखलत ना मला? मी तुमची भारतमाता बोलते. गंगेच्या पवित्र धारेत मी माझे पाय धुते. वेदांच्या रुचांमधून मी ज्ञानाचा प्रकाश पिते. कधी अंगावर परकीयांच्या तलवारीचे घाव सोसले, तर कधी माझ्याच पुत्रांच्या पराक्रमाने मी सुखावले. अथांग सागराची मेखला माझ्या कमरेला. नद्यांची ही जाळी म्हणजे मायेचा पदर आहेत. मी केवळ जमीन नाही, तर मी एक जिवंत संस्कार आहे. युगायुगांच्या इतिहासाचा मीच एकमेव आधार आहे.
आज कित्येक युगांनंतर तुमच्याशी बोलायला आले. लोक विचारतात, जगाच्या पाठीवर अनेक देश आहेत, मग तुलाच माता का म्हणतात? अरे, मृदा आणि माता यातला भेद जिथे संपतो ती मी आहे. मी केवळ एक जमिनीचा तुकडा नाही, तर मी जिवंत संस्कृती आहे. माझं नाव भारत पडलं ते राजा दुष्यंत शकुंतलेचा पुत्र भरत याच्या नावावरून. त्याने सिंहाचे दात मोजले, त्या पराक्रमाचा वारसा माझ्या नावात आहे. भा म्हणजे प्रकाश आणि रत म्हणजे रममाण असणारी. ज्ञानाच्या प्रकाशात जी सदैव मग्न असते ती मी भारतमाता. माझा जन्म आजचा नाही. जेव्हा जगाला संस्कृतीचा स सुद्धा ठाऊक नव्हता तेव्हा माझ्या सप्तसिंधूच्या तीरावर वेदांच्या ऋचा गायल्या जात होत्या. रामायणात रामरायाने जेव्हा जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी म्हटलं तेव्हा माझं स्थान स्वर्गापेक्षाही वरचढ ठरलं. हजारो वर्षांपूर्वी कुरुक्षेत्राच्या रणांगणात जेव्हा माझा पुत्र अर्जुन संभ्रमात होता तेव्हा सावळ्या श्रीकृष्णाने त्याला श्रीमद भगवद्गीता सांगितली. ते केवळ एक पुस्तक नव्हतं, तर ते जगण्याचं शास्त्र होतं. कर्मण्येवाधिकारस्ते हा मंत्र आजही तुमच्या धावपळीच्या जगात तितकाच मार्गदर्शक आहे. माझ्या या संस्कृतीला खऱ्या अर्थानं समृद्ध केलं ते इथल्या संत परंपरेने. ज्ञानेश्वरांचं पसायदान असो, तुकोबांचे अभंग असोत वा सावतामाळी चोखामेळाची भक्ती, या संतांनी जातीपातीच्या भिंती तोडून माणुसकीचा धर्म शिकवला. त्यांनी माझ्या लेकरांच्या मनावर जे संस्कार ठसवले त्यामुळेच आजही इथली संवेदनशीलता जिवंत आहे. माझा इतिहास पराक्रमाने भरलेला आहे. नालंदा तक्षशिलेच्या दालनात मी जगाला शून्याची ओळख करून दिली. विज्ञान आणि आयुर्वेदाची परिभाषा शिकवली. पण माझ्या या वैभवाला दृष्ट लागली. ग्रीक, शक, होण आले आणि नंतर आले ते क्रूर आक्रमक. सोमनाथाचं मंदिर लुटलं, माझ्या संस्कृतीवर आघात झाले. पण अशा कठीण काळात माझ्या कुशीत छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, ज्यांनी शून्यातून स्वराज्य उभं करून अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या रक्ताने माझा अभिषेक झाला.
पुढे इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीने मी होरपळून निघाले. तेव्हा टिळक, सावरकर, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यांसारख्या शेकडो पुत्रांनी माझ्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मी मुक्त श्वास घेतला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या महान संविधानाने मला खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक बनवलं. या संविधानामुळे माझ्या प्रत्येक लेकराला समानतेचा, न्यायाचा अधिकार मिळाला. पण माझ्या मुलांनो, आज जेव्हा मी माझ्या आजूबाजूला पाहते तेव्हा माझ्या काळजाचं पाणी होतं. ज्या देशात मी स्त्रियांना शक्तीचं रूप मानलं, आज तिथेच त्यांच्यावर अत्याचार होत आहेत. माझी लेक आजही निर्भयपणे बाहेर फिरू शकत नाही. राजकारण, भ्रष्टाचार, जातीपातीच्या नावाखाली तुम्ही जी फाटाफूट करताय त्यानं माझ्या अंगाची लाही लाही होते. ज्यांच्या बलिदानातून हे स्वातंत्र्य मिळालं त्यांच्या त्यांच्या स्वप्नातला हाच का तो भारत? आज तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे आणि मोबाईलच्या आभासी जगात हरवते. हे पाहून एका मातेला जसं दुःख होईल ना, तसं दुःख मला होत आहे. तरीही मी खचणारी नाही. आज मला अभिमान वाटतो माझ्या त्या लेकींचा ज्यांनी अंतराळापासून ते सीमेवर बंदूक धरण्यापर्यंत मजल मारली आहे. आज संपूर्ण जग माझ्याकडे आशेने पाहत आहे. आपण दिलेला योग संपूर्ण जग आज आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करत आहे. अध्यात्माची जोड जेव्हा विज्ञानाला मिळते तेव्हा चंद्रयान सारखे चमत्कार आपण घडवून दाखवले. डिजिटल इंडिया असो व आर्थिक प्रगती, माझं स्थान विश्वगुरू होण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करताय. माझ्या लाडक्या पुत्रांनो आणि कन्यांनो, मला तुमच्याकडून दागिने नकोत, मला हवी आहे ती तुमची एकजूट. जेव्हा तुम्ही कचरा कुंडीत टाकता तेव्हा मला स्वच्छतेचं लेणं मिळतं. जेव्हा तुम्ही परस्त्रीकडे मातेसमान आदरानं पाहता तेव्हा माझा सन्मान वाढतो. जेव्हा तुम्ही विज्ञानाची कास धरताना आपल्या संस्कृतीची मुळं विसरत नाहीत तेव्हा मला आनंद होतो. उद्याचा दिवस मला असा हवाय जिथे गरिबी नसेल, जिथे प्रत्येक हाताला काम असेल आणि जिथे माणुसकी हाच श्रेष्ठ धर्म असेल. माझ्या मातीचा सुगंध तुमच्या श्वासात राहू दे. माझ्या स्वातंत्र्याचा प्रकाश तुमच्या डोळ्यात राहू दे. युगे युगे ही भारतभूमी जगाला मार्ग दाखवेल. तुमच्या कर्तृत्वानेच माझा तिरंगा नभी तळपेल.
लक्षात ठेवा, तुम्ही सुरक्षित तर मी सुरक्षित, तुम्ही समर्थ तर मी समर्थ. माझा तिरंगा तुमच्या हातात आहे, मी तुमच्यातच आहे.
इतकी आत्मीयता ओतप्रोत भरलेली असताना या भारत मातेच्या शब्दांना आम्ही दूर कसे सारणार आणि तिच्या भावनांकडे पाठ तरी कशी फिरवणार? म्हणून संकल्प करूया भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने की या मातेचा सुपुत्र म्हणून जगताना, वावरताना आम्ही या मातेच्या उद्धारासाठी, रक्षणासाठी अखेरच्या श्वासापर्यंत झगडणार आहोत. जय हिंद, वंदे मातरम.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.